नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई शहराविषयी काही महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, मुंबईचे प्राचीन नाव काय? मुंबई शहराचे प्राचीन नाव काय? तर उत्तर आहे, मुंबई शहराचे प्राचीन नाव बॉम्बे असे आहे. मुंबई शहराचे प्राचीन नाव बॉम्बे आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, मुंबईला सात बेटांचे शहर का म्हणतात? मुंबईला सात बेटांचे शहर का म्हणतात? उत्तर आहे, सुरुवातीला मुंबई शहर हे सात बेटांवर वसलेले आहे म्हणून मुंबईला सात बेटांचे शहर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन आहे, मुंबईची बेटं कोणाकडून इंग्रजांकडे गेली? मुंबईची बेटं कोणाकडून इंग्रजांकडे गेलेली आहे? तर उत्तर आहे, पोर्तुगीजांकडून मुंबईची बेटं इंग्रजांकडे गेलेली आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, मुंबई पोर्तुगीजांकडे कोणत्या वर्षी गेली? मुंबई पोर्तुगीजांकडे कोणत्या वर्षी गेली? तर उत्तर आहे पंधराशे चौतीस. पंधराशे चौतीस या वर्षी मुंबई पोर्तुगीजांकडे गेलेली आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, मुंबई इंग्रजांकडे कोणत्या मार्गाने गेली? मुंबई इंग्रजांकडे कोणत्या मार्गाने गेली? तर उत्तर आहे हुग विलियमचा विवाह मार्गाने. हुग विलियमच्या विवाह मार्गाने हुंडा मुंबई इंग्रजांकडे गेलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, मुंबई इंग्रजांकडे कोणत्या वर्षी आली? मुंबई इंग्रजांकडे कोणत्या वर्षी आली? तर उत्तर आहे सोळाशे एकसष्ट या वर्षी मुंबई इंग्रजांकडे आलेली आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, मुंबईला इंग्रजांनी कोणाला भाड्याने दिले होते? मुंबईला इंग्रजांनी कोणाला भाड्याने दिले होते? तर उत्तर आहे ईस्ट इंडिया कंपनीला मुंबईला इंग्रजांनी भाड्याने दिलेली होती. प्रश्न क्रमांक आठ आहे, मुंबईत रेल्वेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? मुंबईत रेल्वेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे अठराशे त्रेपन्न. अठराशे त्रेपन्न या वर्षी मुंबईत रेल्वेची सुरुवात झालेली आहे, अठराशे त्रेपन्न. प्रश्न क्रमांक नऊ आहे, मुंबईतील पहिली रेल्वे लाईन कोणती? मुंबईतील पहिली रेल्वे लाईन कोणती? तर उत्तर आहे बोरीबंदर ते ठाणे अशी मुंबईतील पहिली रेल्वे लाईन आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, मुंबईत महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मुंबईत महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे अठराशे पासष्टमध्ये मुंबईत महानगरपालिकेची स्थापना झालेली आहे, अठराशे पासष्ट.
प्रश्न क्रमांक अकरावा बघा, मुंबईत पहिला महापौर कोणता? मुंबईत पहिला महापौर कोणता होता? तर उत्तर आहे श्री पी एम मेहता हे मुंबईत पहिले महापौर होते. प्रश्न क्रमांक बारावा आहे, मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाचे बांधकाम केव्हा झाले? तर उत्तर आहे एकोणीसशे चोवीस. एकोणीसशे चोवीसमध्ये मुंबईत गेटवे ऑफ इंडियाचे बांधकाम झाले. प्रश्न क्रमांक तेरावा आहे, गेटवे ऑफ इंडिया कोणाच्या आगमनासाठी बांधले गेलेले आहे? गेटवे ऑफ इंडिया कोणाच्या आगमनासाठी बांधला गेलेला आहे? तर उत्तर आहे जॉर्ज परचम यांच्या आगमनासाठी गेटवे ऑफ इंडिया बांधला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, मुंबईत अठराशे शहाण्णवमध्ये काय झालेले होते? मुंबईत अठराशे शहाण्णवमध्ये काय झाले होते? तर प्लेगची साथ ही मुंबईमध्ये जोरदार पसरलेली होती. प्लेगची साथ. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, मुंबईतील गिरगाव चौपाटी कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे गणेश विसर्जन. गणेश विसर्जनासाठी मुंबईतील गिरगाव चौपाटी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, मुंबईतील जुहू चौपाटी कोणासाठी प्रसिद्ध आहे? मुंबईतील जुहू चौपाटी कोणासाठी प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे चित्रपट कलाकार व खाद्यपदार्थ यासाठी मुंबईतील जुहू चौपाटी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, मुंबईत सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला कोणत्या वर्षी झाला? मुंबईत सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला कोणत्या वर्षी झाला? तर उत्तर आहे दोन हजार आठमध्ये मुंबईत सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झालेला आहे. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, सव्वीस अकरा हल्ल्यातील प्रमुख ठिकाणे कोणती होती? सव्वीस अकराच्या हल्ल्यातील प्रमुख ठिकाणे कोणती होती? तर उत्तर आहे Taj hotel, C S T, Leopold cafe ही सव्वीस अकराच्या हल्ल्यातील प्रमुख ठिकाणे होती. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव साली काय झाले? मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव साली काय झाले? तर साखळी बॉम्बस्फोट हा मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेला आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, मुंबईच्या मरीन ड्राईव्हला दुसरे नाव काय? मुंबईच्या मरीन ड्राईव्हला दुसरे नाव काय? तर उत्तर आहे क्वीन्स नेकलेस हे मुंबईच्या मरीन ड्राईव्हला दुसरे नाव आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.